या राशीचे लोक कधीही गरीब होत नाहीत. यांच्याकडे नेहमी पैसा चालत येतो. बघा आपली रास तर यात नाही ना. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या व्हिडिओत आपण चार राशीचे भविष्य पाहणार आहे. त्या राशीचे लोक कधीही गरीब होत नाही. आपला विश्वास जरी नसला तरी आपण rashibhavishaya वाचतो. अनेक वेळा त्या गोष्टी आपल्यासोबत घडतात, काही वेळा घडत नाही. त्यासाठी तसे काही कारणे देखील असतात. यामध्ये असे काही लोक असतात जे लोक फार वेगाने खूप सहजरित्या एखादी गोष्ट प्राप्त करतात. त्यांचे नशीब देखील त्यांना खूप साथ देते. असे लोक खूप मेहनती आणि स्वतःशी प्रामाणिक असतात. यश आणि अपयश यांचा विचार न करता नेहमी आपले प्रयत्न करत असतात. अशा चार राशीबद्दल आपण या व्हिडिओत उल्लेख केला आहे. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचे लोक खूप समजूतदार असतात. ते खूप मेहनती देखील असतात. ते प्रत्येक काम खूप प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने करतात. या लोकांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी खूप लाभते. या राशीचे लोक त्यांच्या करिअरच्या क्षेत्रामध्ये खूप भाग्यवान समजले जातात. ते खूप निवांत आणि आनंदात जीवन जगत असतात. यांच्याजवळ पैसा आणि संपत्ती खूप असते. त्याची कधीच कमतरता निर्माण होत नाही. या राशीचे लोक खूप कमी वयात यशस्वी होतात. घेतलेल्या निर्णयावर खूप ठाम देखील असतात. या राशीचे लोक धार्मिक असतात. या राशीचे लोक त्यांच्या आवडीच्या कलेमध्ये खूप प्रावीण्य मिळवतात व या राशीचे लोक खूप समाधान असतात. यांचे आरोग्य उत्तम राहते. या राशीला गुरुची साथ खूप चांगली आहे. कर्क रास. कर्क राशीचे लोक खूप मेहनतीने प्रत्येक काम करतात. या लोकांचा कल खूप जास्त प्रमाणात पैसे मिळवण्याचा असतो. पैसा मिळवण्यासाठी खूप संधी निर्माण करतात. ते खूप कमी कालावधीमध्ये प्रगती करतात. या राशीच्या लोकांना खूप संपत्ती लाभते. वडिलोपार्जित देखील संपत्ती खूप सहजरित्या मिळते. यांच्या जीवनात खूप शुभ घटना घडतात. दूरचे प्रवास देखील योगायोगाने घडून येतात. या क्षेत्रातील लोकांना समाजात आणि सरकार दरबारी खूप मान सन्मान मिळतो. आरोग्य उत्तम साथ देते. या राशीच्या महिला देखील खूप यशस्वी होतात. आर्थिक लाभ ते देखील करून घेतात. सिंह रास. सिंह राशीचे लोक खूप हुशार आणि प्रतिभावंत असतात. त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण आहे. या गुणामुळे ते खूप यशस्वी होतात. त्यामुळे लोकप्रिय बनतात. सिंह राशीचे लोक खूप प्रेमळ असतात. ते दुसऱ्यांना नेहमी खूप चांगल्या भावनेने मदत करतात. ते त्यांच्या स्वभावाने वेगळ्या उंचीवर पोहोचतात. या राशीचे लोक स्वतःचे मत खरे करतात. हे लोक शांत स्वभावाचे आहेत. यांच्या जीवनात पैसा सतत येतो. असे आहे सिंह राशीचे भविष्य. वृश्चिक रास. या राशीचे लोक खूप भाग्यशाली असतात. हे खूप मेहनती आहेत. त्यातून ते त्यांचे आयुष्य घडवतात. ते त्यांचे ध्येय अगदी सहजपणे पूर्ण करतात.
या लोकांना भौतिक सुख सुविधा अगदी सहजपणे प्राप्त होते. हे लोक त्यांच्या मतानुसार जीवन जगतात. हे लोक भावनिक आणि संवेदनशील असतात. या राशीचे लोक दुसऱ्यासोबत मैत्रीपूर्वक नाते निभावतात. यांच्या जीवनात सुखशांती समृद्धी लाभते. यांच्या जीवनात खूप सहजतेने पैसा येतो. असे हे या राशीचे भविष्य आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.